नमस्कार मित्रांनो, मी रोहन चव्हाण, तुमचं स्वागत आहे RohanInfo या चॅनलवर. तर मी आज तुम्हाला Tally Prime G S T कसं सेट करायचं आणि ॲटो कॅल्क्युलेशन कसं होणार त्याचं मी पूर्ण कंप्लीट स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. Tally Primeवर G S T set करण्यासाठी तुम्हाला एक कंपनी क्रिएट करावी लागेल. कंपनी कशी क्रिएट करायची त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मी ऑलरेडी एक कंपनी क्रिएट केलेली आहे, त्यामुळे मी कंपनी सिलेक्ट करण्यासाठी एफ थ्री बटन प्रेस करतो आणि या सिलेक्ट बटनावर क्लिक करतो. माझं कंपनीचं नाव जे आहे मी ते टाकतो इथं आणि इथं माझा चार नंबरची कंपनी आहे, मी ते एंटर करतो. इथं जी एस टी सेट करण्यासाठी तुम्हाला एफ इलेवन बटन प्रेस करावं लागेल आणि इथं दोन कंपनी सिलेक्ट असल्यामुळे ज्या कंपनीत तुम्हाला जी एस टी इनेबल करायची आहे त्यावर क्लिक करून एंटर करावं लागेल. इथं बघा मित्रांनो, टॅक्सेशन इथं enable goods and service tax त्याला यस करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पूर्ण डिटेल्स भरावे लागेल, जसं state Maharashtra, registration type regular वगैरे असते ते, आणि इथे तुम्हाला जी एस टी नंबर टाकावा लागते. जसं इथं आपण करतो, इथून एंटर एंटर करून इथं जी एस टी नंबर टाका, त्यानंतर एंटर करा. इथं क्वार्टरली आणि मंथली राहते, इथं काही छेडछाडी नाही करायची. तुम्हाला क्वार्टरली ठेवायचं तर क्वार्टरली ठेवा, मंथली ठेवायचं तर मंथली ठेवा. त्यानंतर एंटर एंटर करा आणि इथं पण येस करा आणि एंटर एंटर करा. काही छेडछाडी नाही करायची आहे. इथं पण एंटर एंटर करत राहायचं आहे. अशा प्रकारे तुमचं जी एस टी इनेबल झालेली आहे. आणि जी एस टी सेट करण्यासाठी तुम्हाला लेजर बनवावं लागेल. लेजर बनवण्यासाठी क्रिएटवर क्लिक करा आणि लेजरवर या आणि लेजरवर पण क्लिक करा. त्यानंतर सेल्स लेजर आणि परचेस लेजर बनवून घ्या. मी परचेस लेजर बनवून घेतो. परचेसचा अंडर ग्रुप परचेस येते आणि कंट्रोल प्लस ए दाबून सेव्ह करतो. त्यानंतर सेलचं पण बनवून घेतो. सेलचा अंडर ग्रुप सेल्स येते. त्यानंतर कंट्रोल प्लस ए दाबून सेव्ह करून घेतो. तुम्हाला जी एस टीचं पण बनवावं लागेल. एक असते सी जी एस टी आणि एक असते एस जी एस टी. तर सी जी एस टीचं बनवू. सी जी एस टीमध्ये इथं येते under group duty and taxes. त्यानंतर इथं तुम्हाला जी एस टी करावं लागेल मित्रांनो, टाईप ऑफ ड्युटीमध्ये, आणि एंटर करावं लागेल. त्यानंतर इथं जे वरतं सी जी एस टी येते तिथं पण खाली जी सी जी एस टी घ्यावी आणि इथं पर्सेंटेज नाही टाकावी, इथं कंट्रोल प्लस ए दाबून सेव्ह करावे. त्यानंतर एस जी एस टी त्याला पण एंटर, ड्युटी अँड टॅक्सेस इथं पण जी एस टी घ्यावी आणि इथं एस जी एस टी घ्यावी. इथं एंटर करा, कंट्रोल प्लस ए दाबून सेव्ह करा. त्यानंतर डेप्टर आणि क्रेडिटचं पण लेजर बनवावं लागेल परचेसमध्ये, त्याशिवाय होणार नाही. आपण फक्त परचेसचं क्रेडिटचं लेजर बनवू. तर रोहन घेतलं, त्यानंतर इथं क्रेडिटर टाकू आणि एंटर करू, कंट्रोल प्लस ए दाबून सेव्ह करू, स्केपचं बटन दाबू.
त्यानंतर तुम्हाला याच्यातनी इन्व्हेंटरी फील्ड्समध्ये कोणत्या स्टॉकवर किती पर्सेंट जी एस टी लावायची आहे ती क्लिअर करावं लागेल. त्यामध्ये तुम्हाला इन्व्हेंटरी बनवायला लागेल. त्यासाठी क्रिएटवर क्लिक करा, खाली घ्या. कॅटेगरी भरली तरी चालते, नाही भरली तरी चालते. तर कॅटेगरी भरत नाही सध्या. तिथे स्टॉक ग्रुपवर क्लिक करतो, एंटर करतो. इथे स्टॉक ग्रुप घेतो, नोकिया मोबाईल, एंटर करतो. इथे तुम्हाला सेकंड नंबरचा घेऊन घ्यायचा आहे आणि इथं रम रोल नंबर टाकायचा आहे, जे असेल ते काहीतरी याच्यावर तुमच्या प्रोडक्टवर डिस्क्रिप्शनवर तुमचं प्रोडक्ट इलेक्ट्रॉनिक असेल किंवा फर्निचर वगैरे असेल ते टाकायचं आहे आणि एंटर करायचं आहे. इथं पण सेकंडवाला घेऊन घ्यायचा आहे. इथं टॅक्सेबल ठेवायचं आणि इथं पर्सेंटेज टाकायचं. एंटर करा, सेव्ह करा. मग एस्केपचं बटन दाबून बॅक घ्या. त्यानंतर तुम्हाला हे भरल्यानंतर युनिट विचारेल, युनिट टाकावं लागेल. सर्वात शेवट तुम्हाला स्टॉक आयटम भरायचा आहे, त्याआधी तुम्ही कोणतंही भरलं तरी चालेल. तर युनिट मोबाईल नंबरमध्ये होते म्हणून एन ओ एस इथे नंबर टाकावे सेकंडमध्ये, एंटर करा. इथं एन ओ एस टाईप केल्यानंतर नंबरचं ऑप्शन येईल, एंटर करा, सेव्ह करा. एस्केपचं बटन दाबून बॅक घ्या. त्यानंतर गोडाऊन, तुमचं जे लोकेशन असेल ते मी सध्या शॉप टाकतो. त्यानंतर इथं स्टॉक आयटम भरावं लागेल. हे स्टॉक आयटम सर्वात शेवट भरावे लागते मित्रांनो. इथे तुम्हाला मोबाईलचं पूर्ण नाव टाकावं लागेल. बघा मित्रांनो, नोकिया मोबाईल आणि नंबर ग्रुप एन ओ एस. इथं बघा मित्रांनो, ॲटोमॅटिकली सर्व आलेलं आहे. जी एस टी वगैरे इथं गुड्स ठेवायचा आहे आणि एंटर करून सेव्ह करायचं आहे. त्यानंतर जी एस टी इनेबल झालेली आहे मित्रांनो. आता जी एस टी वाउचर बनवायचा आहे, म्हणजे एंट्री करायची आपल्याला. एंट्री करण्यासाठी या वाउचरवर एंटर करा आणि परचेस एंट्री करण्यासाठी एफ नाईन बटन प्रेस करा. त्यानंतर स इथं काही करायचं नाही, तसंच राहू द्यायचं आहे. आपण पहिले इथं चेंज मोडवर जात होतो, आता चेंज मोडवर जाण्याची गरज नाही आहे. त्यानंतर इथं इन्व्हॉइस नंबर एक दोन जे असेल ते टाका. इथं पार्टीचा नेम, इथं क्रेडिटरच घ्यावं लागते ना. इथं तुम्हाला फुल डिटेल्स भरावी लागेल. आता मी सध्या भरत नाही, एंटर एंटर करून सेव्ह करतो. त्यानंतर इथं पण डिटेल्स भरावी लागेल, पूर्ण ॲड्रेस वगैरे, नाव वगैरे, सप्लायर, बिलिंग नेम. इथं जी एस टी नंबर असेल तर रेग्युलर अन रजिस्ट्रेशन अनरजिस्टर करू शकता. रेग्युलर करून जी एस टी नंबर टाकायचा, एंटर करा, सेव्ह करा. त्यानंतर इथं परचेस लेजर इथं टाकायचा एन नोकिया, म्हणजे जी प्रोडक्टचं नाव आहे त्याचं स्पेलिंग टाईप केल्यानंतर असं येते तुमच्यासमोर, तिथे एंटर करा. गोडाऊनचं नाव शॉप, क्वांटिटी दहा घेतो, रेट हजार रुपये घेतो. नंतर अमाऊंट इथे इथं ॲटोमॅटिकली दहा हजार, एंटर करा, सेव्ह करा. देखा मित्रांनो, इथं जी एस टी इनेबल झालेली आहे, म्हणजे ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेशन होणार. तसं आल्यानंतर थोडं एंटर करा. त्यानंतर सी जी एस टी इथं टाईप करा, C G S T enter करा. बघा मित्रांनो, दहा हजारवर नऊ टक्के नऊशे रुपये, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट हे मिळून अर्धे अर्धे पर्सेंटेज घेते मित्रांनो. आपण अठरा पर्सेंट टाकली होती. त्यानंतर एस जी एस टी असं मिळून अर्धे अर्धे टक्के, म्हणजे दोघांनाही ॲटोमॅटिकली डिवायझेशन करून देते नऊ नऊ टक्के. अशा प्रकारे आपली जी एस टी इनेबल झालेली आहे आणि परचेसवर आपण जी एस टी सेट केलेली आहे, तर ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेशन झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील. तर आता सेल्स लेजर तयार करण्यासाठी सेल्स बटन दाबा, एफ एट एंटर करा. त्यानंतर इथं पार्टी नेम कॅश टाका आणि जे असेल ते टाका, एंटर करा. पूर्ण डिटेल्स भरायचे मित्रांनो, जे असेल ते. त्यानंतर इथं पण इथं अनरजिस्ट्रेशनमध्ये पण जी एस टी लागू होते, फक्त परचेसमध्ये अनरजिस्ट्रेशनमध्ये जी एस टी लागू होत नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सेल्स लेजरमध्ये सेल्सच घ्या, इथं नोकिया टाईप करा. त्यानंतर गोडाऊन शॉप क्वांटिटी दहा, इथं रेट जे असेल ते, जर प्रोडक्टमध्ये जी एस टी इन्क्लूड असेल ते पण घ्या, नसेल तर वेगळे पण ठेवा. हे कसं इनेबल करायचं मी तुम्हाला सांगतो. आणि ते इनेबल केल्याशिवाय तुमचं सेल्स करता येत नाही, म्हणजे की तुम्ही थोडं थोडं प्रोडक्ट सेल्स करता त्यातली जी एस टी इन्क्लूड असतेच. त्यामुळे जी एस टी इन्क्लूड असल्याने मी सतराशे रुपये ठेवतो आणि एंटर करतो. इथं बघा मित्रांनो, ॲटोमॅटिकली आलेला आहे. चौदाशे चाळीस रुपयाचा एक मोबाईल विकला जाते, त्यामागची पूर्ण जी एस टी लागल्या जाते. ते एंटर एंटर करून सेव्ह करा. त्यानंतर इथं C G S T type करा, सी जी एस टी लागली एवढी आणि S G S T type करा. टोटल मिळून आपले होणार सतराशे रुपयांना दहा पीस सतरा हजार रुपये. बघा मित्रांनो, सतरा हजार रुपये झालेली आहे खाली. अशा प्रकारे जी एस टी इनेबल होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील.